हॅलो friends, मी आहे मीना. Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. तर friends, काल मी एक यूट्यूबवर माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केलेली होती. तर ती व्हिडिओ मी अशी अपलोड केलेली होती की घरामध्ये ज्या गृहिणी राहतात तर त्या बऱ्याच गृहिणींना असं काहीतरी करायची इच्छा असते, पण काय करावं हे त्यांना सुचत नाही. तर मी काल त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच घरी राहणाऱ्या गृहिणींना असं मोटिवेट केलेलं आहे की तुम्ही घरात बसून हा केकचा बिझनेस करू शकतात आणि हा बिझनेस असा आहे की तो पुढचे शंभर वर्ष तरी हा बिझनेस बंद पडणार नाही. तर तुम्ही घरात बसून हा केकचा बिझनेस कसा करायचा तर ते मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला माझी ती व्हिडिओ पाहायची असेल तर मी या व्हिडिओच्या खाली त्या व्हिडिओची लिंक देईल. तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला याच बिझनेसबद्दल, केकच्या बिझनेसबद्दल तुमच्याशी बोलायला आलेली आहे. तर मी अशा काही टिप्स तुम्हाला देणार आहे. तर त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचा बिझनेस हा खूप ग्रो करू शकता तुम्ही. तर बघा, आज असं आहे, बऱ्याच गावांमध्ये म्हणा, सिटीमध्ये म्हणा, कुठे पण केक हा प्रत्येक फंक्शनला हा केक हा कट केले केलाच जातो. तर आता सगळीकडे हा केक हा लोकं ऑर्डर करतच असतात. तर आपल्याला जेव्हा केक हा लागतो तर आपण विचार करतो की आता केक हा सांगायचा कुठे, ऑर्डर द्यायचा कुठे केकची, कारण बेकरीमध्ये जे केक मिळतात ते बऱ्याच लोकांना आवडत नाही आणि ते त्याची टेस्टसुद्धा अशी घरच्या केकसारखी लागत नाही. अशा बऱ्याच कस्टमरचं मला त्यांच्याकडून मला फीडबॅक आलेला आहे. तर आपण असे बघत असतो आपल्या आजूबाजूला शेजारी पाजारी कोणी होम बेकर आहे का, लेडीज जेंट्स कोणी पण असो. तर जर कोणी असं आपल्याला मिळालं की हा किंवा या लेडीजचा केक छान राहतो, त्यांचा केक मी ऑर्डर केलेला आहे, कोणीतरी आपल्याला थर्ड पर्सन असं सांगू शकतात की बाबा तुम्ही त्यांच्याकडे ऑर्डर करू शकतात, त्या खूप छान केक देतात. तर आपण त्यांच्याकडे केक ऑर्डर करतो आणि आपलं जे आपल्याला जसा पाहिजे तसा होम बेकर आपल्याला घरी फ्रेश आणि एकदम ताजा केक आपल्याला हा होम बेकर बनवून देतात. आणि जो कोणी आता नवीन होम बेकर केक बनवत असेल तर त्याच्यासाठी ही व्हिडिओ खूप useful राहणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मी अशा पाच टिप्स देणार आहे की त्यामुळे तुमचा जो केकचा बिझनेस आहे असेल तो खूप ग्रो होऊ शकतो. तर आपली पहिली टिप्स जी आहे ती की आपल्याला केक हा व्यवस्थितपणे आणि चांगल्या प्रकारे केक बनवता आला पाहिजे. तर बघा आता कसं आहे, बरेच यूट्यूबर आपले असे केकचे बिझनेस करतात, त्यांनी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केलेली आहे. तर आपण ते बघून बघूनसुद्धा घरी केक बनवू शकतो. आता असं काही राहिलं नाही आहे की आपल्याला क्लास करायलाच पाहिजे आणि क्लासला गेलंच पाहिजे तरच आपल्याला केक बनवता येऊ शकतो, असं काही राहिलेलं नाही आहे. तर आपण यूट्यूबवर बघून बघूनसुद्धा आपण केक बनवू शकतो. आणि कोणत्या कंपनीचं तुम्हाला प्रीमिक्स घ्यायचं आहे, कोणत्या कंपनीचं तुम्हाला व्हिपक्रीम घ्यायचं आहे, त्यात काय काय मटेरियल लागतं, ते सर्व डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा आहे. Mina Bake या चॅनलवर सुद्धा मी त्या व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट देऊन तुम्ही ते केक बघू शकतात. तर कसं आहे ना, आपण जो बिझनेस करायचा म्हटला, आता समजा केकचा बिझनेस जर आपण करायचं म्हटलं तर आपल्याला त्या बिझनेसबद्दल पूर्ण नॉलेज हे असायलाच पाहिजे. पूर्ण नॉलेज घेतल्याशिवाय तुम्ही हा केकचा बिझनेस सुरू करू नका, हे माझं तरी सांगणं आहे तुम्हाला. पूर्ण बिझनेसचा आपल्याला नॉलेज आल्याशिवाय तुम्ही केक करायला घेऊ नका. आणि चांगली क्वालिटी, चांगलं आपण मटेरियल हे जर वापरलं तर आपला केक हा जास्त लोकांपर्यंत पोहोचायला काहीच वेळ लागणार नाही. तर हे पहिली टिप्स तुम्ही माझी लक्षात घ्या. आता आपला दुसरा पॉईंट आहे लोकेशन. आपण कोणत्या एरियामध्ये राहतो, आपल्या आजूबाजूला कशा प्रकारचे लोक राहतात याचासुद्धा तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे. कारण कसं आहे, आपल्या शेजारी जर असे हॉस्टेल वगैरे असलं मुलामुलींचं किंवा स्कूल असलं, कॉलेज असलं तर ते अतिशय उत्तम आहे या बिझनेससाठी. आणि त्या मुलांना तर नेहमी केक वगैरे हा लागत असतो. ते नेहमी कॉलेजमध्ये केक सेलिब्रेशन, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करत असतात. आणि जरी आपण तिथे नाही राहत असलो तरी आपला आपण जिथे राहतो त्या एरियातले बाकीचे लोक कसे आहेत, ते आपल्या केकचा केकची ऑर्डर आपल्याला देऊ शकतात का नाही, हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि सुरुवातीला आपल्याला कमी कमी ऑर्डर येऊ शकतात आणि हळूहळू आपल्या केक जसं त्यांना आवडेल तसं ते आपल्याला केकची ऑर्डर देतील. तर आता आपला पुढचा पॉईंट आहे तिसरा, तर तो आहे मटेरियल. तर माझं सांगणं असं तुम्हाला आहे की तुम्ही मटेरियल नेहमी क्वालिटीच वापरा. आता हे बघा, बऱ्याच कंपन्यांनी आपलं प्रीमिक्स हे आणलेलं आहे, त्यामध्ये गुडरीच आहे, पिल्सबेरी आहे, अजून टॉवर आहे. ह्या कंपन्यांचे जे प्रीमिक्स आहे ते अतिशय छान आणि उत्तम आहेत. तर मी नेहमी गुडरीच ह्या कंपनीचाच केक बनवते आणि मला या कंपनीच्या जे प्रीमिक्स वापरते त्यामुळे मला भरपूर केकच्या ऑर्डर्सला भरपूर रिस्पॉन्स हा मिळालेला आहे. तर तुम्ही मटेरियल किंवा ही क्वालिटीच वापरा. काय आहे ना, आपल्या जसा आपण ज्या एरियात राहतो त्या एरिया वाईज आपण केकचे रेट ठरवायचे की आपल्याला या अर्धा किलोला जर आपण एवढे पैसे ठेवले तर हे लोकं आपल्याला पे करू शकतात का नाही, एक किलोला एवढी जर आपण किंमत ठेवली तर हे लोकं आपल्याला पे करू शकतात का नाही, हा आधी अभ्यास तुम्ही करा.
आणि तुम्हाला त्यात काय आढळतं त्या त्या याच्याने तुम्ही तुमच्या केकचे रेट ठेवा. आणि कसं आहे ना, किलो दोन किलो असं प्रीमिक्स वगैरे काही मागवू नका. पाच किलो दहा किलो असंच प्रीमिक्स मागवा आणि ते काही खराब होत नाही. आणि व्हीप क्रीमसुद्धा तुम्ही असा बॉक्स बाराचा बॉक्स मागवून ठेवा, तो फ्रीजमध्ये एक ते दीड वर्ष आरामात राहतो. फ्रीजरमध्ये, फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये एक ते दीड वर्ष तो आरामात राहतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि आपण जर असं किलो एक किलो दोन किलो घेतलं, एक क्रीम घेतला, दोन क्रीम घेतलं तर ते आपल्याला कॉस्टली पडतं. आणि जर आपण असं जास्त क्वांटिटीमध्ये जर मटेरियल घेतलं तर ते आपल्याला रिझनेबल पडतं. म्हणून तुम्ही एवढंच मटेरियल घरामध्ये घ्या, पाच किंवा दहा किलोचं प्रीमिक्स, आणि ते आरामात प्रीमिक्स एक वर्ष पण राहतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि एक वर्षामध्ये पाच किलो दहा किलो प्रीमिक्स आपला संपतं. आणि तुमच्या ऑर्डर जर जास्त वाढल्या तर तुम्ही वीस किलो पंचवीस किलो तीस किलोसुद्धा प्रीमिक्स घेऊ शकता. तर आपला आता पाचवा पॉईंट आहे ॲडव्हर्टाईज. तर ही खूप मोठा पॉईंट आहे या बिझनेसमध्ये. ॲडव्हर्टाईज कशा प्रकारे करायची हे सुद्धा एक स्किल आहे. हे स्किल तुम्ही तुमच्यामध्ये जसं असेल तसं त्याचा वापर करा. आता ॲडव्हर्टाईज करायची म्हटली म्हणजे काय करायचं, सुरुवातीला आपण जसे केक बनवतो तर आपण आपल्या शेजारच्यांना, आपल्या नातेवाईकांना फ्रीमध्ये केक खायला द्यायचं, फ्रीमध्ये टेस्ट करायला द्यायची. आणि कोणाचं बर्थडे वगैरे असलं तर आपण स्वतःहून त्यांना केक प्रोव्हाइड करायचा. आपण ही वाट पाहायची नाही की त्यांना माहिती आहे आणि मग ते मला केकची ऑर्डर देतील आणि मग माझा केक ते नेतील, ते खातील, त्यांना आवडेल, असं असं अजिबात करू नका सुरुवातीला. सुरुवातीला तुम्हाला थोडेफार पैसे गेले तर गेले, आपलं मटेरियल वाया गेलं तर गेलं, पण तुम्ही त्या लोकांना त्या केकची टेस्ट द्या. तुमच्या या केकची टेस्ट जर त्या लोकांना आवडली तर पुन्हा ते तुमच्याकडे ऑर्डर द्यायला येतील. आणि पहिल्यांदा जर खाल्लेला असला तर ते नंतर तुमच्याकडून फ्रीमध्ये खाणार नाही, ते तुम्हाला ऑर्डरच देतील. तर त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीची काळजी करू नका की आपला आपण ॲडव्हर्टाईज करतो आहे तर मग आपल्याला हे द्यायचंच आहे असं मनामध्ये थिंकिंग ठेवा. सुरुवातीला पैसे कमवायच्या मागे लागू नका, तुम्हाला हा बिझनेस वाढवावा लागेल. आणि एकदा का लोकांना तुमच्या केकची टेस्ट आवडली तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला खूप ऑर्डर त्या लोकांकडून येतील, खूप केकच्या ऑर्डर त्या लोकांकडून येतील. फक्त तुम्ही मटेरियल चांगल्या प्रकारे वापरा, क्वालिटी मटेरियल वापरा, व्हीप क्रीम, चॉकलेट, अजून प्रीमिक्स जे आपल्या केकला लागतं ते तुम्ही चांगल्या ब्रँडेड कंपनीचं वापरा. तुम्हाला काहीच प्रॉब्लेम हा केकच्या बिझनेसमध्ये येणार नाही. तर ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट्स नक्की करा. तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल कसं वाटलं, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.